मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
शिवसेनाला गृह अन महसूल खाते नाहीच. फडणवीस नड्डा यांचं Amit Shah यांच्यासोबत खलबत्तं. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी बुधवारी रात्री Amit Shah यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत JP nadda उपस्थित होते. या बैठकीमध्ये मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा झाली. मुंबई दि पूर्णांक बारा शतांश डिसेंबर. शपथविधीला आठवडा झाल्यानंतरही मंत्रिमंडळावर महायुतीमध्ये अद्याप तोडगा निघालेला नाही. महाराष्ट्रातील तिढा सोडवण्यासाठी Devendra fadnavis बुधवारी दिल्ली दौऱ्यावर गेले होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि भाजपचे अध्यक्ष JP nadda यांनी बुधवारी रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमध्ये महाराष्ट्रातील खातेवाटपावर चर्चा झाल्याचं बोलले जाते. Devendra fadnavis आणि Amit Shah यांच्यामध्ये बुधवारी रात्री उशिरापर्यंत बैठक पार पडली. Amit Shah यांच्यासोबत बुधवारी झालेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते, असे शिवसेनाकडून सांगण्यात आले. राजकीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, Devendra fadnavis यांच्या दिल्ली दौऱ्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत खातेवाटपावर चर्चा झाली आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार डिसेंबर चौदा रोजी होण्याची शक्यता असल्याची माहिती भाजपमधील एका वरिष्ठ नेत्याने पीटीआयला सांगितले. गृह खाते भाजपकडेच राहणार. शिवसेनेला गृह खाते मिळणार नाही. त्याशिवाय महसूल खात्याचे वाटप होण्याची शक्यताही नाही, असेही भाजप नेत्याने पीटीआयला सांगितले. चौदा डिसेंबरपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. शिवसेनेला गृहखाते मिळणार नाही. नगरविकास खातं शिवसेनेला दिलं जाऊ शकते. महसूल खाते भाजपकडेच राहू शकते, अशी माहिती भाजप नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर दिली. कुणाला किती मंत्रिपदे? महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्रिपदे आहेत. त्यामध्ये कॅबिनेट आणि राज्यमंत्रिपदाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाजपकडे सर्वाधिक खाती राहू शकतात. भाजपने मुख्यमंत्रीपदासह एकवीस ते बावीस मंत्रिपदे ठेवण्याची शक्यता आहे. अजित पवार यांना सात ते दहा मंत्रिपदे मिळू शकतात. तर शिवसेनेला नऊ ते बारा खाती मिळू शकतात. चार ते पाच मंत्रिपदे रिक्त राहू शकतात. दरम्यान, तीन पक्षांमध्ये खातेवाटपावर चर्चा सुरू असल्यामुळे विस्ताराला उशीर होत असल्याचे समोर आले. हिवाळी अधिवेशनाच्या आधीच मंत्रिमंडळ विस्तार. डिसेंबर सोळा रोजी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. त्याआधीच खातेवाटप पूर्ण होईल, असे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी सांगितल्याचे शिवसेनेचे आमदार आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनी सांगितले. दरम्यान, मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच आपण दिल्लीला शिष्टाचार भेट देत आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपाध्यक्ष जगदीप धनखर यांची भेट घेतली, असे Devendra fadnavis यांनी सांगितले.
आज महायुतीची बैठक. Devendra fadnavis यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये महायुतीची बैठक होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि Devendra fadnavis यांच्यामध्ये आज बैठक होण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशन आणि खातेवाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे.